श्रावण महिना असेल किंवा नित्यपूजा आणि आता गौरी गणपती येत आहेत, तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे निर्माल्य निघत असतं आणि मग त्या निर्माल्याचं करायचं काय, वाहत्या पाण्यात फेकलं तर प्रदूषण होतं आणि म्हणूनच निर्माल्यापासून आपण हा सुंदर धूप बनवत आहोत. अतिशय छान धूप आहे, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तो धूप लावल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं आणि पूर्ण तो धूप आपला धुमसत जातो. बाहेरचा महागडा धूप आणण्यापेक्षा आणि आणला तरी त्याच्यामध्ये हे मिक्स करून कशा पद्धतीने आपण धूप बनवायचा, छान असा गाईच्या तुपातला होम होतो. अनेक साहित्य आपण होमाची याच्यामध्ये टाकलेली आहेत आणि इतकं प्रफुल्लित आणि छान वाटतं, सुवासिक असा हा धूप तयार होतो आणि मेन म्हणजे उतरलेल्या निर्माल्याचा सदुपयोग होतो. आणि त्याच्यानंतर ही जी काही निर्माल्याची आपण धूप बनवतो ती धूपकाडी लावतो आणि धूपकाडी लावल्याच्या नंतर जी काही नंतर रक्षा होते तर ती झाडांमध्ये जाते. तर अशा पद्धतीने असं सुंदर धूप आपण बनवलेलं आहे. तर त्याच्यासाठी ही देवावरची उतरलेली फुलं आहेत निर्माल्याची आणि त्या फुलांच्या आपण कळ्या कळ्या मोकळ्या करून घेत आहोत. आता बहुतेक ठिकाणी पावसाचं वातावरण आहे, पावसाळा तर आहेच आहे. मग अशा वेळेला काय करायचं, ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या कळ्या अशा मोकळ्या करायच्या. मोकळ्या केल्यानंतर थोडं हवेला त्यांना थोडं सुकू द्यायचं, वाळू द्यायचं. जर ऊन पडलं तर उन्हात थोडा वेळ ठेवायच्या आणि अशा एक एक कळ्या मोकळ्या करायच्या. कळ्या मोकळ्या करत असताना जो याचा भाग असतो, काय म्हणतो आपण त्याला, देठाकडचा भाग असतो, तो देठाकडचा भाग घ्यायचा नाही आहे किंवा त्याच्यामध्ये आलेलं पान पण घ्यायचं नाही आहे. फक्त कळ्या कळ्या बारीक आपल्याला अशा सुंदर पतल्या कळ्या अशा घ्यायच्या आहेत. मग झेंडूची असेल, अष्टरची फुलं असतील, जे काही असेल ते, तर हे बाकीचं सगळं त्याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि फक्त आणि फक्त आपल्याला पाकळ्या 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 अशा कळ्या कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या कळ्या मोकळ्या करून घेत आहे. जर भरपूर फुलं असतील तर भरपूर असं वाळत घाला. याच्यामध्ये जर तुम्ही लिंबाचा पाला घातला तर तरीसुद्धा चालेल, परंतु लिंबाचा पाला मला आणणं शक्य नव्हतं. आणि अशा पद्धतीने हे थोडंसं वाळल्याच्या नंतर घरातच हवेच्या आणि ऊनवाऱ्याच्या याच्याने मी वाळवून घेतलं आणि नंतर कढईमध्ये थोडं भाजून घेतलं. म्हणजे काय तर त्याच्यातलं मॉइश्चर सगळं कोरडं झालं. आणि आता आपण हे थोडं मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेत आहोत. मिक्सरच्या भांड्यात का काढायचं तर ते थोडंसं बारीक व्हायला मदत होते आणि बाइंडिंगसाठी आपल्याला ते प्रॉपर मिळतं. तर अशा पद्धतीने आपण याचं बारीक करून घेतलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी की आपल्या घरामध्ये फुल फुल एनर्जी देणारा भीमसेनी कापूर. तर भीमसेनी कापूर जो आहे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात. तर ह्या ठिकाणी मी हा जवळजवळ 10 ते 15 ग्रॅम भीमसेनी कापूर घेतला आहे 7 ते 8 फुलांसाठी.
तुम्ही जर जास्त प्रमाणात केलं, समजा तुमच्याकडे जर टोपलीवर फुलं असतील तर तुम्ही बिनधास्त 200 ग्रॅम, 100-150 ग्रॅम अशा प्रमाणात तुम्ही भीमसेनी कापूर टाकू शकतात. आता कापुराला काय करायचं की फक्त आपल्याला चेचून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बारीक स्फटिकं राहिली पाहिजेत, कारण ती बारीक स्फटिकं जी आहेत ना तर ती ज्या वेळेला आपण धूप लावतो तर धूप धुमसण्यासाठी, धूप असा खाली छान धुमसत धुमसत जाण्यासाठी मदत होते आणि त्याचा वासही छान येतो. तर आपला आता कापूर छान बारीक झाला आहे. कापूर बारीक करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आता एक जिन्नस अशी टाकणार आहोत. तुमच्याकडे असली तर टाका, टोटल ऑप्शनल आहे. तर ही होमपुडी येते, तर नित्य आपण ज्यावेळेस घरामध्ये धूप लावतो तर त्या धुपात टाकण्यासाठीची होमपुडी. आणि दुसरी गोष्ट आपण याच्यामध्ये अजून टाकणार आहोत ते म्हणजे अजवाईन ओवा. आपण एक चमचा भरून ओवा टाकणार आहोत. ओवाचा धूर जर घरात आला तर सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही. पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्यापासून आपल्याला त्याही गोष्टीपासून आराम मिळतो. आणि आपण 10 ते 15 लवंगाची पूड करून घेतली आहे, तीसुद्धा टाकलेली आहे. अगदी आयुर्वेदिक पद्धतीने आपण हा धूप बनवतो आहे, ज्याचे आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल आणि सर्दी खोकल्याचा जो त्रास असेल तर तो वास खूप छान येतो त्याचा लावल्यानंतर. आणि आता याला बाइंडिंग देण्यासाठी की नाही, ही जी धूपवडी येते ना रेडीमेड मोठीवाली, तर त्याचे आपण तुकडे करून टाकणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून टाकतोय. जर ही धूप लावली ना तर ती काय होते, अर्धीच राहते आणि अर्धीच म्हणजे वाढते आणि अर्धी राहते. तर त्याला आपण जाळणं नाही म्हणत, त्याला धुमसत जाणं म्हणतो, कारण जाळणं हा शब्द जरा आपल्या शुभ कार्यासाठी अशुभ वाटतो, म्हणून मी धुमसत जाणं असं म्हणत आहे. तर ही पण एक गोष्ट आपण जुन्या जाणकारांकडनं शिकली पाहिजे. तर मला माझ्या आजीने सांगितले, जाळणं जाळणं म्हणायचं नाही, दिवा लावणं किंवा दिवा पेटवणं म्हणायचं नाही, तर दिवा बत्ती करणं. तर अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून हे काढून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याला बाइंडिंग छान यावी याच्यासाठी. हे बघा, घरामध्ये जर चिलटे होत असतील, बारीक मच्छर होतात आपल्या घरामध्ये, आपण जेव्हा देवघरात जरी आपण फुलं ठेवलीत तरी पण बारीक मच्छर होतात हो, तर ते मच्छरसुद्धा ह्या वासाने जातील, इतकं सुंदर असं धूप हे तयार होतं. तर आपण आता छान त्याच्यामध्ये गाईचं तूप भरभरून टाकून घेत आहोत. अगदी 2 ते 3 चमचे गाईचं तूप असं भरून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही केवढं करताय त्याच्यावर अवलंबून आहे बरं का. तर या ठिकाणी एक कांडी धुपाची घेतलेली आहे आणि 5 ते 6 फुलं घेतली आहेत. ती फुलं अशी रगडली आहेत आणि बघा किती सुंदर असं छान आपलं बाइंडिंग असं तयार होतं आहे याचं. आणि अशा पद्धतीने चोळत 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 जायचं. चोळत गेल्यानंतर काय होतं ना, तो जो धूप आपण त्याच्यामध्ये टाकलाय तर तो धूप नरम होतो आणि फुलांचा जो आपण चुरमा करून घेतला आहे तर तो चुरमा त्याच्यामध्ये बाइंड होतो आणि अशा पद्धतीने गोळा छान तयार होतो. तर तूप अजून टाकून घेतलं होतं मी नंतर. आणि अशा पद्धतीने आपण जसा पेढा असं लाडू जसा वळतो चिमटी घेऊन, तर जोर देऊन आपल्याला त्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. याला साच्याची गरज नाही, कशाचीही गरज नाही. तर अशा हातावर अलगद आणि सुंदर होतात बरं का, खूप छान होतात ह्या वड्या. आणि असा धूप, असा सुरेख धूप तयार होतो. तुम्ही एकदा थोडा तरी करून बघा, केल्यानंतर मग कळेल की किती छान हे होतं म्हणून. आणि सुरुवातीला थोडा ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे थोडा अर्धा तुमचा धूप जो आहे तो अर्धा पेटण्याची शक्यता आहे आणि अर्धा राहण्याची शक्यता आहे. तर घाबरून जायचं नाही की बाई पेटलाच नाही म्हणून तुम्ही तर काही पण दाखवलं, अशी कमेंट करण्याआधी मी तुम्हाला सांगते, पुन्हा दुसऱ्या वेळेला तो लावा, कारण थोडासा ओलावा मॉइश्चर यामध्ये असतंच असतं, म्हणून ते थोडं निघेपर्यंत एक 2 ते 3 दिवस ती धूप जी आहे ती अशीच उघड्यावरती ठेवायची, डबा बंद ठेवू नका. वाळल्यानंतर तुम्हीच म्हणाल की काय सुवासिक आणि सुंदर असा धूप झालाय. तर अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी करून घेत आहे. बघा किती सुंदर अशी वडी तयार झाली आहे धूपची. तर सगळ्याच वड्या आता तयार करून घेते. अशा पद्धतीने बघा किती सुरेख वड्या तयार झाल्या आहेत. अगदी 4 ते 5 फुलं घेतली आहेत आणि जो आपण धूप लावतो तो धूप त्याच्यात मिक्स केला आहे. अहो खूप सुरेख वड्या तयार झाल्या आहेत. तर अशा तुम्हीही करून बघा आणि आपल्या निर्माल्याचा सदुपयोग करा. नदी नाल्यात त्या निर्माल्याला फेकू नका किंवा तुमच्याकडे जर गार्डन असेल तर गार्डनमध्ये त्याचा वापर करा. परंतु जर धूप बनवून अशा पद्धतीने आणि जे गरजू असतील तर त्यांनी तर अशा पद्धतीने व्यवसाय जर केला तर अतिउत्तम आहे. एखादी जर महिला गरजू असेल, तिला जर उदरनिर्वाहाचं साधन नसेल तर कृपा करून तुमच्या घरामधला जो निर्माल्य असेल तो तिला द्या. आणि अगदी कमी खर्चात होणारा हा धूप आहे आणि आपणच चौघी पाची मिळून तो धूप त्या महिलेकडून विकत घ्या. आपल्याकडे कोणी कामगार महिला असेल, गरजू असेल तर तिचा उदरनिर्वाह होईल ह्या गोष्टींवर. त्याच्यासाठीच खास हा धूप बनवलेला आहे. इतका सुंदर धूप जळतोय जळतोय म्हटला गेला माझ्याकडून, तर हा सुंदर धूप असा धुमसतो आहे. त्याला धुमसतं म्हणायचं, जळणं म्हणायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.